अरे वीरा संता शहीदा वंदून, शब्द ताल सूर त्यावरी उधळून, जगी तिरंगा डुलता पाहून, जगी तिरंगा डुलता पाहून, भगवेलेने लेऊन शाहीर पुरुषोत्तम म्हणतो, है राष्ट्रगण गातो ध्वज डोलतो, राष्ट्रगण गातो ध्वज डोलतो. भारत माता पूजुनी गणासवे, गान तिचे गातो, गान तिचे गातो. है राष्ट्रगण गातो ध्वज डोलतो, राष्ट्रगण गातो ध्वज डोलतो.
मी शिवशाहीर डॉक्टर पुरुषोत्तम उर्फ राजु राऊत, अग्गळ पग्गळ कोल्हापुरी. मित्र, पट्टे बापूरावनी गणाचा जो काय पसारा मांडलेला आहे तो रोज एक गण गायची म्हणे, आलं का नाही लक्षात? तो अनेकांनी रंगदेवतेला, रंगशारदेला, गजाननाला विनंती करत आपापले गण लिहिलेले आहेत. परंतु तुमच्या माहितीकरता सांगतोय का, वामन दादा कर्डकासारख्या फार मोठ्या शाहिरानं माणसाला विनवणी केली होती. काय माणसाचं गाणं गावया म्हणले ते. तुमचे अण्णाभाऊ साठेसारख्या माणसानं काय केलेलं आहे, त्यानं पण जनवंदना केलेली आहे. तर मी तर आयुष्यभर शिवछत्रपती गात राहिलो, म्हणून मलाही वाटलं की आपणही गण एक वेगळा लिहावा. तर हा निव्वळ गण लिहिण्यापेक्षा मी जो गण लिहिलेला आहे तो खरं म्हणजे भगव्याचा गण आहे, भगव्याचा गण आहे. हे जे व्रत आहे शाहिरी म्हणजे निव्वळ शिवचरित्र गाणं हे व्रत आहे. अन्यथा मग चार पैसे मिळाले की आपण कोणाचे पण पोवाडे गातो, तर तसं नाही. पोवाडा हा शिवाजी. त्याचबरोबर आणखीन एक गण लिहिला, तो जो गण लिहिला तो लिहिला तो भारत मातेसाठी लिहिला. आता भगतसिंगाचा गणांचा कार्यक्रम आहे, गीतांचा, भगतसिंगाच्या गीताचा कार्यक्रम आहे आणि तिथे या नाचत रंगिणी म्हणून का उपयोग नाही, तर भगव्या जरी पटक्याचं म्हणून का उपयोग नाही, आणि काहीच नाही म्हणून काय करायचं? म्हणून भारत मातेला बोलवूया. कारण भारत मातेला रंगदे बसंती चोला करत तिची मागणी करत तिला बोलवतच भगतसिंगानं आपलं आयुष्य काढलेलं आहे. तर म्हटलं आपण भगतसिंगाला च्या कार्यक्रमाला सुरुवात करताना आपण या गाण्यानं सुरुवात करूया. त्याचा एक तुम्हाला मी फक्त मुखडा दाखवतो, तो गण वेगळा आहे, तो परत तुम्हाला रिशूट करून दाखवतो. आजी गण बोलला भूमातेला, अग सवे शारदे चल तू सभेला, ध्वज थबकला तिरंगा अन फडकला आनंदे. हे आम्ही गण गातो ध्वज डोलतो, हे राष्ट्रगण गातो ध्वज डोलतो. भारत माता पूजुनी गणासवे गान तिचे गातो. हे राष्ट्रगण गातो ध्वज डोलतो. हिंद माते स्फूर्तिदायिनी, तव चरणावर वाहतो ही गाणी. रंगभूवरी यावे गणासह, रंगभूवरी यावे गणासह, शिवशाहीर विनवितो, शिवशाहीर विनवितो. हे राष्ट्रगण गातो ध्वज डोलतो, राष्ट्रगण गातो ध्वज डोलतो. सप्तसूर नऊ रसी झिरपती, गाणी तव किती ताल तोलती. डफघाण्यावर आज शाहिरी वीर रसाचा सडा शिंपडीत अर्घ्यार्पण करतो. हे राष्ट्रगण गातो ध्वज डोलतो, राष्ट्रगण गातो ध्वज डोलतो.
अरे वीरा संता शहीदा वंदून, शब्द ताल सूर त्यावरी उधळून, जगी तिरंगा डुलता पाहून, जगी तिरंगा डुलता पाहून, भगवे लेणे लेऊन शाहीर पुरुषोत्तम म्हणतो, हे राष्ट्रगण गातो ध्वज डोलतो, राष्ट्रगण गातो ध्वज डोलतो. भारत माता पूजुनी गणासवे गान तिचे गातो, गान तिचे गातो. हे राष्ट्रगण गातो ध्वज डोलतो, राष्ट्रगण गातो ध्वज डोलतो.
या पद्धतीनं या अशा आपण गणाचे अनेक प्रकार बघितलेले आहेत. 11 गण आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं. परत पुन्हा काही पुढच्या गणेशोत्सवासाठी ठेवूया किंवा मधल्या आणखीन कुठल्या तरी एखाद्या गणपतीच्या सणादिवशी, गणेश जन्मादिवशी घेऊया. तर या रीतीनं जास्तीत जास्त हा जो काय गणाचा कार्यक्रम आहे जास्तीत जास्त शेअर करा. ही गजाननाची गाणी ऐकून आपल्या गावामध्ये खास शिवचरित्राचं आख्यान गाण्यासाठी बोलवा. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जय गणेश खालती नुसते कॉमेंट करा. ओके, जय महाराष्ट्र.